किंवा आता ह्या व्यक्ती तू म्हणशील तर ह्या खूप बोलत नाहीत, अबोल असतात, म्हणजे त्यांना एक शांततेची गरज असते.
हं, हं. हं.
They need their space.
हं.
ह्यांची झोप इतकी बापरे घोरतात अक्षरशः आणि गाढ झोप लागते, म्हणजे ह्यांची झोप एकदम गाढ असते आणि यांचे डिसिजन एकदम फर्म.
हां. हं.
म्हणजे सगळ्यात चांगली प्रकृती कोणती आहे तर ती कफ प्रकृती आहे.
हां. मला तू वाह!
दीर्घायुष्य असतं त्यांना.
ज्यावेळेला तू नाडी परीक्षण करत असते त्यावेळेला तुला कळतं का की कुठला दोष आहे किंवा कुठल्या प्रकारची प्रकृती आहे आणि मग त्याप्रमाणे तू
हो. येस, हिस्ट्री टेकिंग खूप महत्त्वाचं आहे ना, की आपण त्यांना त्यांच्या सवयी विचारतो की तुम्हाला भूक कधी लागते, मग तुमचं रोज पोट साफ होतं का.
ओके. हां. हां. हं.
एखाद्या व्यक्तीचं रिॲक्शन बघ, एखाद्या व्यक्तीला ताप आला, समजा ती कफ प्रकृतीची व्यक्ती आहे तर ती गरम पाणी पिईल आणि छान झोपेल, म्हणजे ठीक आहे बरं वाटेल.
हं. हं. हं.
पण तीच जर पित्त प्रकृतीची व्यक्ती असेल, लघुगुणात्मक, तर म्हणजे नाही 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 मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा, मला ताप आलाय, ताप आलाय, ताप आलाय.
हं. अच्छा.
सो हायपर एक्सायटेड असतात ते, पित्तवाले असतात.
हं.
सो काम करणं ह्याच्यामध्ये कफ प्रकृतीचा हातच नाही धरू शकत, वाघासारखं काम करतात, वाघासारखं दिवसभर सांगितलं ना तरी काम करतात.
हं.
पण पित्त प्रकृती नाजूक, वात प्रकृती नाजूक, दिवसाच्या पण अवस्था आहेत.
बरं.
म्हणजे आता सकाळी तू उठतेस तेव्हा तुझ्या शरीरातला कफ वाढलेला असतो आणि म्हणून गोड टूथपेस्टने दात घासायचे <laughs> नाहीत, कारण जेव्हा आपण कटू तिक्त कषाय अशी टूथपेस्ट वापरतो तेव्हा आपल्या कफाचं निस्सरण होतं.
हं. अच्छा. हो. हं.
जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा त्रिदेव होते, ब्रह्मा विष्णू महेश, आणि तसे जेव्हा आपलं शरीर निर्माण होतं तेव्हा हे तीन दोष असतात.
हं. हं.
तर ह्यातला जो राजा आहे ना तो म्हणजे वातदोष आहे.
हं. नमस्कार मंडळी, चाची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. गेले काही एपिसोड डॉक्टर मानसी मेहेंदळे आपल्याला खूप छान मार्गदर्शन करतायत. तुमच्या इतक्या भरभरून कमेंट्स येतात, मला इतकं छान वाटतंय. आजचा विषयही तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ असे तीन दोष असतात. आता दोष या शब्दाचा अर्थ बघायला गेलो तर व्यंग किंवा उणीव असं खरं तर अर्थ येतो, पण आयुर्वेदामध्ये आपल्या शरीरावर, मनावर अधिराज्य करणारं, प्रभुत्व गाजवणारे असे हे दोष असतात. म्हणजे ह्या दोषांचं काय महत्त्व आहे किंवा हे दोष बिघडले तर काय होतं किंवा विशिष्ट प्रवृत्ती असणाऱ्या व्यक्ती कशा वागतात, त्यांचे स्वभाव कसे असतात, असा अतिशय इंटरेस्टिंग असा एपिसोड असणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मानसी, पुन्हा एकदा तुझं एपिसोडमध्ये खूप खूप स्वागत आहे.
येस, नमस्कार.
मी तुला रिक्वेस्ट करीन की आपल्या चॅनलवर ना खूप जण येतात, आपले पॉडकास्ट ऐकतात, बघतात, पण चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. तर तू काय सांगशील त्यांना?
कोणतीही चांगली गोष्ट जेव्हा आपल्याला कळते ना आणि ती सतत जर आपल्याला चांगली गोष्ट ऐकत राहायची असेल तर त्याला सबस्क्राईब करायला हवं. तर सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे काय की असेच नवीन नवीन विषय की ज्यांनी तुमचं आयुष्य समृद्ध होणार आहे. एकदाच आयुष्य मिळतं, ते सगळ्यांनी हसत खेळत छान एन्जॉय करत जगायचं असतं. आणि मग हे करण्यासाठी रोज बघायला काय हवं?
चारची कॉफी स्मिता बरोबर.
आणि म्हणूनच खास तुम्ही आपले सगळे एपिसोड तुम्हाला आवडत असतील तर सगळ्यांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs> क्या बात है, thank you so much.
तुझे फॅन्स इतके तुझ्यावर प्रेम करतात ना की ते असं भरभरून वर्षाव करतील लाईक्सचा, सबस्क्राईबचा.
मला असं वाटतं की आपले विषय फार महत्त्वाचे आहेत. आपल्या इथे म्हणतात ना, खरा आर्टिस्ट हिरो हा आपला विषय असतो.
अगदीच बरोबर.
म्हणजे गेस्ट येतात पण गेस्ट काय बोलतात, ते आपले विषय काय आहेत हे फार महत्त्वाचे आहेत. आणि ते उपयुक्त असतील तर आणि कनेक्ट होणारे असतील तर आपले प्रेक्षक खूपच खुश असतात आणि ते भरभरून प्रतिसाद देतात. मग
अगदी खरं.
आजचा विषय पण खूप महत्त्वाचा आहे. हे जे त्रिदोष आहेत, म्हणजे हे दोष ही आपली वृत्ती पण ठरवतात.
येस, हो हो.
बरोबर. ती कशी ठरवतात, म्हणजे या दोषांचा आपल्या शरीरामध्ये कसा कार्यभाग आहे, जरा नीट एक्सप्लेन करशील?
त्रिदोष, वात, पित्त, कफ हे तीन महत्त्वाचे आपल्या शरीरातले प्रमुख दोष आहेत. आपलं जे शरीर आहे ना, ह्या तीन दोषांनी बनलेलं आहे, वात, पित्त आणि कफ. जन्मतःच आपल्या शरीरात हे तिन्ही दोष आहेत, म्हणजे तुझ्यात तिन्ही दोष आहेत, माझ्यात आहेत. तर वयानुसार ते बदलतात, कमी होतात किंवा आपल्या सवयीनुसार बदलतात. आणि जेव्हा सृष्टी निर्माण होत होती बघ, जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा त्रिदेव होते, ब्रह्मा, विष्णू, महेश. आणि तसे जेव्हा आपलं शरीर निर्माण होतं तेव्हा हे तीन दोष असतात. तर ह्यातला जो राजा आहे ना तो म्हणजे वातदोष आहे. वायू यंत्रतंत्रधर असं त्याला म्हटलेलं आहे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा तो आहे. कफ आणि पित्त हे पंगू आहेत, म्हणजे त्यांना स्वतःची मुवमेंट करता येत नाही. They are immovable, म्हणजे त्यांना जर वातानी पुढे सरकवलं तरच ते पुढे जाणार आहेत, कफाला आणि पित्ताला. त्यामुळे मेन कोण आहे? वात.
वात.
जर तो बिघडला की मग सगळं बिघडतं. आता त्याचे आयुर्वेदामध्ये काही म्हणजे त्यांचे काही प्रकार केलेत की आता बघ, जेव्हा आपल्या शरीरामध्ये बाल्यावस्था असते, लहानपणी म्हणजे टिल 15 इयर्स आपल्या शरीरामध्ये कफदोष अधिक असतो.
बरोबर आहे. लक्षणं बघ कशी दिसतात. लहान मुलांना फ्रिक्वेंटली सर्दी खोकला होतो. बघ, कुठलंही मूल बघ, नाक गळतंय, खोकला होतोय, ॲलर्जिक कफ कोल्ड आहे. लहान वयामध्ये कफाचे व्याधी अधिक होतात. तरुण वयामध्ये पित्ताचे व्याधी अधिक होतात. ॲसिडिटी, जळजळ, पोटफुगी, कारण तेव्हा नॅचरली तुमच्या शरीरातला पित्तदोष वाढत असतो. म्हणजे बालवयामध्ये कफदोष, तारुण्यामध्ये पित्तदोष आणि वार्धक्यामध्ये वातदोष, जो हलचल मचात आहे. म्हणजे वाताचं लक्षण बघ कसं आहे, म्हणजे कंप, म्हणजे आपल्या मस्क्युलर मुवमेंट्समध्ये बदल होते, स्टिफनेस येतो, अंगदुखी, पाठदुखी, हे सगळं कधी होतं आपल्याला? वाताच्या काळामध्ये, वार्धक्यामध्ये. झोप येत नाही कारण वात वाढतो. सो हे अवस्थांनुसार झालं. दिवसाच्या पण अवस्था आहेत. म्हणजे आता सकाळी तू उठतेस तेव्हा तुझ्या शरीरातला कफ वाढलेला असतो आणि म्हणून गोड टूथपेस्टने दात घासायचे नाही. कारण जेव्हा आपण कटू तिक्त कषाय अशी टूथपेस्ट वापरतो तेव्हा आपल्या कफाचं निस्सरण होतं, कफदोष कमी होतो. आणि म्हणून सकाळच्या वेळामध्ये फळं पण नाही खायची आहेत, कारण कफ वाढतो. त्यामुळे 10 वाजल्यानंतर फळं खायची. म्हणजे सकाळी 7 ते 10 ही वेळ कफाची आहे. त्या वेळात फळं न खाता 10 नंतर खायची, म्हणजे कफ वाढणार नाही. म्हणजे सकाळी कफ शमन कर म्हणून ते काढे घेतो. म्हणजे अँटीऑक्सिडंट्स आहेत ती तेव्हा घ्यायची आहेत. गरम पेय ही सकाळच्या वेळात घ्यायची, कफ शमन होतं. त्यानंतर 12 वाजल्यापासून पित्ताचा काळ बघ कसं आहे. तेव्हा पित्ताचा काळ का महत्त्वाचा आहे? कारण जेवायला कधी बसतो? दुपारी. जर तेव्हा पित्त नसेल तर पचन कसं होणार? म्हणून तेव्हा पित्त असतं. आणि रात्री संध्याकाळी 6 नंतर तुमच्या शरीरातला वाताचा काळ वाढतो. खाज बघ, खाजेचे पेशंट असतात बघ ना, ते काय सांगतात? रात्रीच अंगाला खाज येते. कळलं का? म्हणजे तेव्हा वाताधिक्य अधिक असतं. आता हे झालं, पहिले आपण वयानुसार बघितलं, दिवसानुसार बघितलं आणि मग आता मेन आले व्यक्तीनुसार.
व्यक्ती.
<laughs> म्हणजे व्यक्तीनुसार सुद्धा हे बदलतं. आता एखादा व्यक्ती आहे, म्हणजे आता आपण एक एक्झाम्पल घेऊया. बारीक व्यक्ती, जाड व्यक्ती आणि मध्यम व्यक्ती असं असेल तर एकदम जो कृश व्यक्ती असतो वाताधिक्य. म्हणजे आता वात प्रकृतीचा व्यक्ती असेल, वातदोषाधिक्याचा, तर कसा ओळखायचा? कडकडीत बारीक, चेहरा काळवंडलेला, सतत विचारांमध्ये गडलेले, चिंता, कायम चिंता, हे असं होईल का, हे असं होईल का, भुकेच्या वेळा अनियमित, एकदा 2 तासांनी खातील, परत 3 तासांनी खातील,
किंवा मध्येच खूप भूक लागते, कमी होते,
मध्येच कमी होते अगदी, किंवा त्यांच्या मोशनच्या वेळा पण अनियमित. सकाळी टॉयलेटला जातील एक दिवस, एक दिवस रात्री जातील, 2 दिवसांनी टॉयलेटला होईल. रुक्षता, ड्रायनेस, शरीरामध्ये इतका ड्रायनेस असतो आणि खूप क्रिएटिव्ह असतात हे लोक आणि ना लगेच लक्षात लगेच राहील.
पण एक तासाने विचारलं तर विसरतील.
अच्छा, म्हणजे शॉर्ट टर्म मेमरी.
हां, हे मेन वाताचं लक्षण आहे. म्हणजे खूप क्रिएटिव्ह असतात, मोठी मोठी स्वप्न बघतील, मी हे करणार आहे, करत काही नाहीत. म्हणजे तिथे प्रॉब्लेम होतो की म्हणजे खूप प्रेमळ लोक असतात, खूप गोष्टी ठरवतात, पण ते अचीव नाही करत. आणि यांना जनरली जे व्याधी होतात ना, ते मानसिक व्याधी जास्त होतात आणि हाडांची दुखणी जास्त होतात. म्हणजे त्यांना एकतर डिप्रेशन, अँझायटी किंवा वाताचे व्याधीमध्ये आमवात, संधिवात, फोफसेपणा हे सगळं त्यांना होतं. म्हणजे ह्या व्यक्तींना कष्ट खूप लागतात करायला, म्हणजे त्यांचे मसल वीक असतात. सो त्यांच्यासाठी वातप्रकृतीसाठी श्रेष्ठ औषध काय? तेल. की त्यांनी एकदा तरी शरीराला तेलाचा मसाज करायला हवा.
एकदा तरी म्हणजे?
एकदा तरी म्हणजे सकाळीपासून रात्रीपर्यंत आपल्याला वेळ असतो.
म्हणजे दिवसातून एकदा?
दिवसातून एकदा तरी आंघोळीच्या आधी त्यांनी तेल लावायचं किंवा रात्री झोपताना तेल लावायचं. खूप छान फरक पडतो. काय माहितीये का, प्रत्येक दोषाचं महत्व आहे. एखादा दोष अगदी कमी होऊन पण चालत नाही. एखादा वातदोष आपल्या शरीरातला एकदम कमी झाला ना, माणूस शांत होतो, म्हणजे त्याच्या हालचाली कमी होतात. आता हे पॅरालिसिस वगैरे जे व्याधी होतात बघ ना, की स्ट्रोक येतो, ते सगळे वातज व्याधी आहेत. म्हणजे वात बिघडल्याने होणारे व्याधी. कधी कधी वात बिघडला की हे त्रास होतात. आपल्या वातामध्ये इतकी ताकद आहे बघ ना, जेव्हा वादळ येतं, झाडं पडतात, बिल्डिंग्स पडतात, तसं हे सगळं वात आपल्या शरीरात करत असतो. म्हणून वायगोळा येतो बघ ना पोटामध्ये, तेव्हा पोटात किती वेदना होतात, पोट साफ न होणं. म्हणून हे जे 5 प्रकारचे वायू आहेत, प्राण, अपान, व्यान, उदान, हे सगळे खूप महत्वाचे आहेत. प्राण, श्वास म्हणजे तो दिसत नाही आपल्याला, पण सगळ्यात महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये बिघाड होऊन चालेल का? दम लागेल, श्वास घ्यायला त्रास होईल. म्हणून वातदोष अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि खूप छान व्यक्ती असतात, क्रिएटिव्ह असतात, तर ह्यांनी स्वतःच्या मतावर जरा फर्म राहायला शिकायला हवं. म्हणजे दुसऱ्यांच्या मताला अनुसरून ते त्यांचं मत सतत बदलत राहतात, चिंता करतात, त्यांना झोप कमी असते. आता ह्याच्या विरुद्ध <laughs> कफ प्रकृतीच्या व्यक्ती. कफ प्रकृतीचा जो व्यक्ती असतो ना, खूप गोरा असतो, दिसायला राजबिंडा, म्हणजे त्यांचं दिसणं म्हणजे एकदम सुंदर, गोरे पान एकदम, पण आळशी असतात. म्हणजे त्यांना अरे हे जरा आणून दे रे, एक कप पाणी हवंय आणून दे. त्यांचे व्याधी पण सगळे कफज असतात. म्हणजे यांना सर्दी खोकल्याचे आजार होतात, यांना सतत शिंका येणं, सकाळी उठल्यावर 50 ते 60 शिंका येतात, ॲलर्जिक कफ, उदबत्तीचा वास आला झालं, नाकातनं पाणी गळायला लागलं, यांना अंगाला सारखी खाज येत असते, स्किन प्रॉब्लेम्स यांना खूप असतात. किंवा आता ह्या व्यक्ती तू म्हणशील तर ह्या खूप बोलत नाहीत, अबोल असतात, म्हणजे त्यांना एक शांततेची गरज असते, they need their space. ह्यांची झोप इतकी बापरे घोरतात अक्षरशः, आणि गाढ झोप लागते, ह्यांची झोप एकदम गाढ असते आणि यांचे डिसिजन एकदम फर्म. म्हणजे सगळ्यात चांगली प्रकृती कोणती आहे तर ती कफ प्रकृती आहे. दीर्घायुष्य असतं त्यांना.
मला तू हे सांगत असताना मला आता व्यक्ती समोर यायला लागलेल्या आहेत. अच्छा, ही या प्रकृतीची.
आणि They won't manipulate, कळलं का? म्हणजे ते एकदम प्युअर असतात, ते लबाडी वगैरे करणारे नसतात आणि त्यांच्यातला सत्वगुण खूप छान असतो. फक्त त्यांना त्यांच्या खाण्यावर कंट्रोल ठेवायला पाहिजे, कारण ह्यांचं वजन अफाट वाढतं.
कफवाल्यांचं.
लठ्ठपणा हा ह्यांचा गुण असतो की कफ कसा आहे, लठ्ठ म्हणजे घट्ट असतो ना कफ पण कसा. सो यांचं वजन कमी व्हायला आपल्याला फार वेळ द्यायला लागतो. आपल्याला कफ झाला तर आपण तो कफ थांबवण्यासाठी लगेच रासायनिक औषधं घेतो, तर खरं याची गरज नाही आहे. पहिले 2 दिवस ती सर्दी वाहून द्यायला हवी, बाहेर जाऊन द्यायला हवी ना, कारण तिथे काहीतरी ते सायनसमध्ये ते फील होतंय म्हणून शरीर बाहेर टाकतंय. पण आपण लगेच हे घेऊन ते तिथे सप्रेस करतो आणि मग पुढे जाऊन व्याधी निर्माण होतात. तर ते नाही झालं पाहिजे. आता कफ प्रकृतीचा व्यक्ती जो असतो ना, त्याच्यामध्ये सगळ्यात चांगले गुण असतात. म्हणजे he is very stable person, त्याला खूप एक जबाबदारीची जाणीव असते. सो कफ प्रकृती सगळ्यात बेस्ट असते. आणि पित्त प्रकृती म्हणजे सगळे हायपर, म्हणजे त्यांना सगळ्यात घाई असते, ऑलवेज एक्सायटेड, म्हणजे हे करूया ते करूया पटापट पटापट.
<laughs>
म्हणजे यांचं जेवण पण पटकन होतं, म्हणजे त्यांना जेवायला, कारण त्यांना भूक सारखी लागत असते, दर 2 तासांनी यांना भूक लागते, पण त्यांना खायलाही लागतं, नाहीतर त्यांना ॲसिडिटी होऊ शकते. आता जो कफ प्रकृतीचा व्यक्ती आहे त्याला आपण म्हणतो ना की त्यांनी कफज पदार्थ कमी खायचे, की ते जास्त वाढायला नकोत. तसंच पित्त प्रकृतीचा जो व्यक्ती आहे त्यांनी मेथी, काही जणांना सूट होते, काही जणांना सूट होत नाही. आता मेथीचं पाणी बरेच जण घेतात, तर पित्त प्रकृतीचा व्यक्ती असेल तर त्याचं त्यांनी डोकं दुखू शकतो किंवा बीयुक्त पदार्थ जास्त खाल्ले तर त्याला ॲसिडिटी होऊ शकते, म्हणजे टोमॅटोतल्या बिया, वांग्यातल्या बिया. आणि हा जो पित्त प्रकृतीचा व्यक्ती आहे ना, हा रागीट असतो, म्हणजे त्याचा रंग गव्हाळ असतो आणि राग त्याला पटकन येतो आणि एकदम हुशार, म्हणजे यांची बुद्धी एकदम छान, पचनशक्ती खूप चांगली असते आणि यांना पित्ताचे व्याधी होतात आणि हे बोलण्यामध्ये खूप प्रेमळ असतात, म्हणजे इतर म्हणजे लाघवी आपण कसं म्हणतो ना, इमोशनल फुल्स असतात, पटकन त्यांना रडायला येतं, हळवे असतात आणि ना खूप त्यांना म्हणजे इतरांविषयी रिस्पेक्ट असतो. ही पित्त प्रकृती आहे. सो तिन्ही प्रकृती छान आहेत आणि वयानुसार या तिन्ही म्हणजे ज्या आपल्या शरीरातले दोष आहेत ते बदलत राहतात, पण ही प्रकृती जी असते ना आपली, ती कायम राहते. आपण म्हणतो बघ ना की एखाद्यातला स्वभाव बदलत नाही, स्वभाव बदलणं खूप कठीण असतं. तशी ही जी प्रकृती आहे तो त्याचा स्वभाव दर्शवतो. ही जी प्रकृती आहे ना, ही स्वभावाचं दर्शन घडवत असते. आता एखाद्या व्यक्तीचं रिॲक्शन बघ, एखाद्या व्यक्तीला ताप आला समजा ती कफ प्रकृतीची व्यक्ती आहे तर ती गरम पाणी पिईल आणि छान झोपेल आणि ठीक आहे, बरं वाटेल. पण तीच जर पित्त प्रकृतीची व्यक्ती असेल, लघु गुणात्मक, तर म्हणे नाही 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 नाही, मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा, मला ताप आलाय, ताप आलाय, ताप आलाय. सो हायपर एक्सायटेड असतात ते पित्तवाले असतात. सो काम करणं ह्याच्यामध्ये कफ प्रकृतीचा हातच नाही धरू शकत. वाघासारखं काम करतात, वाघासारखं. दिवसभर सांगितलं ना तरी काम करतात. पण पित्त प्रकृती नाजूक, वातप्रकृती नाजूक. वेरिकोज वेन्स असतात बघ ना, ते वातप्रकृतीच्या लोकांच्या अंगावरच्या ज्या नसा असतात ना त्या पटकन दिसतात, म्हणजे हातावरती, तर ती वातप्रकृती आहे. म्हणजे व्यक्ती जेव्हा क्लिनिकमध्ये येते ना तेव्हा आपल्याला त्यांच्या बोलण्यावरूनच कळतं की यांची कुठली प्रकृती आहे, त्यानुसार त्यांना त्रास होतो. आता कफ प्रकृतीचा व्यक्ती आहे तर डॅन्ड्रफ जास्त होतो, केस गळण्याच्या समस्या जास्त असतात. वातामध्ये तू बघशील तर त्वचेच्या समस्या असतात, पित्तामध्ये ॲसिडिटी, पोटाच्या तक्रारी, कॉन्स्टिपेशन. सो असं प्रकृतीनुसार या गोष्टी बदलत राहतात.
ज्यावेळेला तू नाडी परीक्षण करत असते त्यावेळेला तुला कळतं का की कुठला दोष आहे किंवा कुठल्या प्रकारची प्रकृती आहे?
येस.
आणि मग त्याप्रमाणे तू
हिस्ट्री टेकिंग खूप महत्त्वाचं आहे ना, की आपण त्यांना त्यांच्या सवयी विचारतो की तुम्हाला भूक कधी लागते, तुमचं रोज पोट साफ होतं का, मग त्यांनी आपल्याला उत्तरं जशी ते देतात. नाडी परीक्षण करताना जर हंसासारखी नाडी असेल तर ती कफाची असते, सापासारखी असेल तर ती वाताची असते, बेडकासारखी असेल तर ती पित्ता, म्हणजे बेडूक कसा जंप करतो, म्हणजे उडी मारतो ना, साप कसा असा असा जातो, तशी ती नाडी असते. त्यानुसार आपल्याला ते पल्स रिडिंगमध्ये ते कळतं की यांची प्रकृती कशी असेल. प्रकृती आणि दोष, नाडी ह्याच्यामध्ये फरक आहे. प्रकृती is common, पण नाडी it can change according to your body conditions. आणि तिन्ही दोष हे खूप आवश्यक आहेत. जन्मापासून जे आपल्या शरीरात असतात ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण व्याधींची निर्मिती कधी होते हा दोष प्रकोप झाल्यावर. म्हणजे वात, पित्त, कफ यांच्यामध्ये ऑब्स्ट्रक्शन निर्माण झाल्यावरच ताप येतो. म्हणजे root cause of the disease हे तुमचे त्रिदोष आहेत. आता जर वाताचा ज्वर असेल एखाद्याला, वात दोष वाढल्यामुळे ज्वर असेल तर त्याला खूप जांभया येतात, लक्षण आहे. पेशंटकडे बघितल्यावर कळतं सारख्या जांभया देत असतो. जर पित्तज ज्वर असेल तर डोळ्यांना खाज येते किंवा डोळे दुखतात, I pen हा सिम्बॉल असतो. आणि कफज ज्वर असेल तर खोकला असतो. आपल्याला लगेच कळतं की कोणतं औषध द्यायचं आहे. म्हणून हिस्ट्री टेकिंग, पेशंटशी बोलणं, त्याशी संवाद साधणं किती महत्त्वाचं आहे की त्यावर त्या सवयी प्रत्येक घरामध्ये बघ ना, व्यक्ती तितक्या प्रकृती आहेत, तसे वेगवेगळे लोक असतात, रिॲक्ट करण्याच्या गोष्टी वेगळ्या असतात. म्हणजे पित्त प्रकृतीचा पटकन रागवेल कदाचित, कफ प्रकृतीचा असेल तर शांतपणे घेईल, आणि वात प्रकृतीचा असेल तर तो निराश होईल. म्हणून त्यामुळे कसं आहे की प्रत्येक प्रकृतीनुसार ट्रीटमेंट चेंज होत असते. आता कढीपत्त्याचा काढा आहे, बरोबर आहे, तर पित्त प्रकृतीच्या व्यक्तीने तो रोज घेतला तर त्याला ॲसिडिटी होईल, पण कफ प्रकृतीच्या व्यक्तीने घेतला तर त्याला ते सूट होईल.
सो व्यक्तीनुसार हे बदलत असतं. आणि काही जणांचे बघ ना, हाताला खूप घाम येतो. ही एक मोठी समस्या आहे की तळपाय, तळहात याला सतत घाम येतो. तर सोपं म्हणजे ह्यांच्यातली काय की उष्णता वाढलेली आहे. त्यामुळे त्यांना, म्हणजे ही पित्त प्रकृतीची व्यक्ती, तर घरी कुळथाचं पीठ असतं, ते हाताला लावून ठेवायचं, त्यांनी तो घाम कमी होतो आपोआप. त्यामुळे पित्त प्रकृतीचे व्यक्ती असतील त्यांनी स्किनकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे, कारण त्यांना वांग, पिंपल हे सगळं फास्टररित्या होतं. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, तो दोष जी प्रकृतीची व्यक्ती असते ना, त्याच्यात तो दोष पटकन वाढतो. म्हणजे ऑलरेडीच त्यांची ती प्रकृती आहे ना, म्हणजे कफ प्रकृतीचा व्यक्ती आहे, त्याला पटकन सर्दी खोकला कॅच होऊ शकतो आणि प्लस त्याला ती ॲलर्जी झाली तर मग त्यांना तो व्याधी पटकन होतो आणि त्यातनं बरं व्हायला वेळ लागतो. म्हणून मग प्रकृतीनुसार आहार विहार हा असायला पाहिजे. आता तेलं जी वापरतो बघ ना आपण, ती सुद्धा वेगवेगळी वापरू शकतो आपण प्रकृतीनुसार.
अच्छा, प्रकृतीनुसार पण तेल पण वेगवेगळी वापरायची.
म्हणजे आता बघ ना, शेंगदाण्याचं तेल जे आहे ते पित्त प्रकृतीच्या व्यक्तीने नाही वापरायचं. त्यांनी त्यांचं पित्त वाढू शकतं, ॲसिडिटी होते. पण आता सूर्यफुलाचं तेल आहे ते कफ प्रकृतीच्या व्यक्तीने वापरायचं. आता राईस ब्रॅन ऑइल आहे तर वात प्रकृतीने वापरायचं. आणि ही तेलं रोटेट करत वापरायची.
म्हणून आपण ती रोटेट करत वापरावी तेल असं म्हणतो ना, कारण
म्हणजे एक सलग नाही कोणतंही तेल वापरायचं, रोटेट केलं की चांगलं असतं. आणि प्रत्येक प्रकृतीने थोडं थोडं ते खायला सुरुवात केली की ते त्यांना सात्म्य होतं आपोआप हळूहळू. मग एखादेच काही पदार्थ राहतात की जे त्यांना सूट होत नाही. आता वांग वात प्रकृतीच्या व्यक्तीने नाही खायचं, चेहरा सुजलेला होता. बरेच तो अनुभव घेऊन बघ, आपण आपले पेशंट्स पण आपल्याला सांगतील की वांग खाल्ल्यावर चेहरा सुजतो, इथे रिस्टच्या इथे स्वेलिंग येतं, पायाला सूज येते. का तर वांग काय वाईट नाही, खूप छान होतो वांग्याचा रस्सा, पण त्याच्यामध्ये असंख्य बिया असतात आणि म्हणून मग त्यामुळे ती सूज येणं आणि हा त्रास होतो. सो ह्या गोष्टी आपल्याला बदलायला हव्या. आता बघ, मध पाणी बरेच लोक घेतात, तर ते औषध आहे कफ प्रकृतीच्या व्यक्तीसाठी. त्यांनी रोज मध पाणी घ्यावं, पण गरम करून नाही घ्यायचं, ते विरुद्धान्न होतं. मध कधीही गरम करून घ्यायचा नाही किंवा मध घेतल्यानंतर गरम पाणी पण प्यायचं नाही. हे अत्यंत चुकीची सवय आहे. मध पाणी साध्या पाण्यातनं घ्या, त्याचा गुण 100% येतोच. लेखन करतं मध, त्यामुळे तुमच्या इथे चिकटा येणं, डोकं जड असणं, शरीरात एक थुलथुलीतपणा असणं, ते सगळं त्यांनी कमी व्हायला होतं.
बरोबर. आपल्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारचा दोष बिघडलाय हे आपण घरी कसं काय ओळखू शकतो?
आता प्रत्येक दोषाचे सिम्पटम्स वेगवेगळे आहेत. आता बघ, आता समजा तुझ्यातला वातदोष बिघडलाय तर तुला काही सिम्पटम्स शरीर दाखवतं.
पहिले तर तुझा बॅलन्स बिघडू शकतो, म्हणजे चालताना असं तोल गेल्यासारखं वाटणं, हे वार्धक्यामध्ये लक्षण दिसतं. रुक्षता, स्किन ड्रायनेस, स्काल्पमध्ये इतकी रुक्षता येते की खाज येते, शरीराला खाज येते, रुक्षता आली आहे म्हणजे तुमचा वातदोष बिघडलाय. तुम्हाला भूक लागतच नाहीये. भूक न लागणं हे वातदोषाचं लक्षण आहे की तो बिघडलाय. पोट साफ न होणं वातदोष बिघडलाय. किंवा ना तुम्हाला लो फिलिंग येतं बघ ना एक प्रकारचं, वातदोष बिघडलेला आहे, त्याच्यावर ॲक्ट करायला हवं आपल्याला. आता पित्तदोष बिघडला समजा तर सतत डोकेदुखी, ॲसिडिटी, ढेकरा येणं किंवा आपण अपचन म्हणतो ना, उलटीचं फिलिंग येणं, हे पित्तदोष बिघडल्यावर होतं. किंवा केस पांढरे होतात. लहान मुलांमध्ये सुद्धा हे लक्षण दिसतं की वरचेवर केस पांढरे होणं. सो कफदोष बिघडला तर ॲलर्जिक कफ, खोकला, सर्दी, अंगाला सूज येणं किंवा आपण म्हणतो ना लायपोमाच्या गाठी असणं, हे सगळं कफदोष बिघडल्याची लक्षण आहेत की तुमच्या शरीरातला कफ बिघडलाय. स्किनवर पहिले लक्षण दिसतं कफ बिघडला तर खाज येते, पॅचेस येतात. बऱ्याच लोकांना ना ओठाच्या बाजूला ना हल्ली असं काळं काळं येतं इथे किंवा चेहऱ्यावर इथे, नाकाच्या बाजूला, कपाळावरच एक पॅच येतो, कफदोष बिघडलेला आहे. सो हे आपल्याला लगेच कळतं की अरे बघितल्यावरच कळलं ना की ही लक्षणं झाली.
ही लक्षणं झाली,
आणि प्रत्येकाच्या शरीरामधले दोष बिघडले की त्याला बरोबर कळतं, म्हणजे त्याला लक्षात येतं की काहीतरी चेंज झालाय. बघ आता मलप्रवृत्ती आहे, वातदोष बिघडला की लूज मोशन्स होतात, पण हाच वात कफज दोष बिघडला तर मल चिकट होतो, फेसाळ होतो. म्हणजे हा मल बदलल्यावर पण आपल्याला कळतं. आता लघवी काही पेशंटना थांबून थांबून होते तर वातदोष बिघडलेला असतो. जर हीच लघवी पित्तदोषाने बिघडली तर खूप पिवळी होते. प्रत्येक दोषानुसार मल बदलतो, मूत्र बदलतं, घाम बदलतो. पित्त प्रकृतीच्या व्यक्तीच्या अंगाला इतका घामाचा वास येतो की बाजूच्याला कळतं की ह्याला घाम आलाय. सॉक्सला कसा वास येतो पायाला, तसा त्यांच्या अंगाला येतो. कफ प्रकृतीचा व्यक्ती असेल ना तर त्याच्या घामाला वास येत नाही किंवा त्याचे डाग पडत नाही. म्हणजे हे आपल्याला लगेच कळलं ना की काय आहे कसं, की त्यांच्या डोळ्यातनं कळतं, त्यांच्या डोळ्याच्या रंगावरनं सुद्धा आपण ओळखू शकतो, त्यांच्या शरीराच्या रंगावरनं ओळखू शकतो, त्यांच्या केसांच्या टेक्स्चरवरनं ओळखू शकतो, त्यांच्या आवाजावरनं ओळखू शकतो. अशा या प्रकृती आहेत.
अच्छा, तर अशा पद्धतीनं आपण ओळखू शकतो की आपल्या कुठला दोष बिघडला आहे आणि त्यासाठी आपण काय उपाय करायचा. पण त्याच्या आधी मला असं वाटतं की तुम्ही वैद्यकीय सल्ला घेऊन नाडी परीक्षण करून तुमची प्रकृती कुठली आहे हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. आणि आयुर्वेदामधले जे रिझल्ट्स आहेत ते क्विक रिझल्टसुद्धा येतात जर त्याचं परीक्षण व्यवस्थित झालं तर.
अगदी बरोबर. आणि औषध योग्य असेल तर रिझल्ट पटकन येतो आणि छान येतो.
करेक्ट. म्हणून अगदी ताप आला किंवा सर्दी खोकला यासाठी मला असं वाटतं आयुर्वेदिक जे काही आपले मेडिसिन्स आहेत आणि ते व्यवस्थित घेतले आणि योग्य आपण सल्ला घेतला तर त्याचा फरक पडू शकतो.
Yes, नक्कीच.
बरोबर ना?
हो.
<laughs> आता तुझी गोल्डन टिप.
तिन्ही दोष खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आधार आपले तिन्ही दोष आहेत. तर आपण आपल्या सवयींवर नियंत्रण ठेवायला हवं. आपण कधी अति तेथे माती हे सोल्युशन लक्षात ठेवायचं. जेवायला बसताना आपण काळजी घ्यायची की आपण कुठलंही असं विरुद्ध अन्न घेत नाही होत ना की ज्यामुळे आपले दोष बिघडतील. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे ही गोल्डन टिप का असणार आहे, कारण ही आयुष्यभरासाठी महत्त्वाची आहे की तुम्ही तुमचं डाएट नीट घेणं की ज्याने तुमचं दोष बदलणार नाहीत. म्हणजे आहार, विहार आणि मानसिक स्वास्थ्यसुद्धा. अति टेन्शन घेतलं वातप्रकोप झाला, अति इमोशनल झालात पित्तप्रकोप, म्हणजे पित्तप्रकोप झाला. त्यामुळे मनाने सुद्धा तुम्हाला तुमच्या मनावरती नियंत्रण ठेवून दोषांना कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. आणि आता तीन गोष्टी की ज्या प्रत्येक दोषासाठी टॉनिक आहेत. आता तुमच्या वातदोषासाठी टॉनिक आहे तेल. त्यामुळे महिन्यातनं एकदा किंवा आठवड्यातनं एकदा किंवा अगदी दररोज तुम्ही अंगाला तिळाच्या तेलाचा मसाज करायचा की त्यांनी तुमचं वातदोष नियंत्रणात राहतो. पित्तदोषासाठी औषध आहे घृत, म्हणजे तूप. आपण जे म्हणतो की हल्ली आहारातनं तूप वर्जच केलं गेलंय, तर करू नका असं. तूप हे तुमच्यासाठी औषध आहे. त्यामुळे गरम गरम आमटीवर, गरम गरम भातावर तूप तुम्ही जरूर घ्या, कारण त्यांनी तुमचं पित्त कमी होतं, लुब्रिकेशन होतं, म्हणजे अग्नी चांगला तयार होतो. आणि कफदोष कमी करण्यासाठी औषध आहे मध. म्हणून मध पाणीसुद्धा कफ प्रकृतीच्या व्यक्तीने घेतलं तर त्यांचं वजन नियंत्रणात राहतं, त्यांच्यातला कफदोष नियंत्रणात राहतो. तर ह्या गोल्डन टिपला कधीच विसरू नका आणि तुम्ही तुमच्या दोषांना नियंत्रणात नक्की ठेवू शकता जर तुम्ही आयुर्वेदीय दिनचर्या आणि ऋतुचर्या फॉलो केली तर.
<laughs> क्या बात आहे, खूप छान सांगितलंस आणि ही इन्फॉर्मेशन खूप गरजेची होती असं मला वाटतं. सगळ्यांना कळणं खूप गरजेचं होतं. ज्यांना कोणाला मानसीच्या क्लिनिकला व्हिजिट करायचं असेल तर त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कॉन्टॅक्ट दिलेला आहे, तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता आणि तिच्या क्लिनिकला तुम्ही व्हिजिट करू शकता. मानसी, खूप मनापासून धन्यवाद. भेटूया आता पुढच्या एपिसोडमध्ये.
Thank you.